नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो. आपणासाठी एक मोठी आत्ताचे अपडेट स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. वीस लाख कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. सरकारी कर्मचाऱ्यांची आत्ताची सर्वात मोठी बातमी दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे वीस लाख कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या आत्ताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट जाणून घेऊया. सर्वात मोठे अपडेट. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून व्हिडिओ बेल आयकॉनला प्रेस करून नवनवीन अपडेट जाणून घ्या. राज्य कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची महत्वाची आणि मोठी बातमी. प्रलंबित मागण्यासाठी शिक्षक संघटना आक्रमक. अत्यंत महत्वाची बातमी. चला सविस्तर जाणून घेऊया बातमी. बघा, माध्यमिक शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या तत्काळ पूर्ण करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा टीडीएफ च्या वतीने देण्यात आला आहे. वारंवार मागण्या करूनही गेल्या दोन दशकापासून माध्यमिक शिक्षकाच्या प्रलंबित मागण्याची पूर्तता अद्यापपर्यंत केली नसल्यामुळे शिक्षक संघटना आक्रमक झाल्या असून आंदोलनाचा पवित्रा घेत आहे आणि पवित्र पोर्टल प्रमाणे शिक्षक भरती करावी, मुख्याध्यापकाचे पद पूर्वीप्रमाणे शंभर विद्यार्थ्यांमागे एक पद मान्य करावे, दोन हजार पाच नंतरच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, विना अनुदानित शाळांमध्ये अनुदान द्यावे, निवड श्रेणीचा लाभ सर्व शिक्षकांना द्या, दरवेळी दरवर्षी संच मान्यता वेळेत पूर्ण करावी, तसेच केंद्राप्रमाणे शिक्षकांनाही वाढीव महागाई भत्ता देण्यात यावा, आधी तत्काळ मागण्याची पूर्तता करावी, अशी मागणी महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडीच्या वतीने निवेदन शिक्षक आयुक्ताकडे देण्यात आले असून या मागणीची तत्काळ पूर्तता केली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.